ए इति चाय दे. इति.
काका, varsal काय असते?
ही गोष्ट आहे जुनी, आमच्या टायमाची. 1900 जवळजवळ तो 60चा काळ असेल, 1960. त्यावेळी कुटुंब पद्धत होती. सगळे भाऊ एकत्र यायचे, म्हणजे घरात होती तेव्हा. जो तो मग पैसे कमवण्यासाठी मुंबईत गेले. मग यायला कोणाला वेळ नसायचा, गाड्यांचं साधन नव्हतं. आज रेल्वे आहे, फोर व्हीलर आहे. अशी कुटुंब पद्धत असल्यामुळे कोणाला जमत नव्हतं. एक भाव, मग ती varsal चालू झाली. varsal म्हणजे एका भावाने एका वर्षी यायचं. असे दिवस मजेत गेले होते. पण तो काळ जे सुंदर होता, माणसावर प्रेम होतं. आज तशी परिस्थिती नाही. आज गाड्याने माणसं येतात, पण तेव्हाची आमच्या डोळ्यात पाणी यायचं का एखादा माणूस दिसला तर दिसला, नाहीतर नाही, अशी पद्धत होती. ही गोष्ट आहे 1960. आज सगळेजण येताना दिसतात आणि varsal आहे ती कमी कमी होत गेली varsal. ही पद्धत ही आमच्या वडिलांपासून चालू झाली असेल, वडिलोपार्जित. एक भाऊ यायचा, तो हे करून जायचा ganpati पूजून. असं हे varsal चालू झाली मग.
तुम्ही आता ऐकलातच की varsal म्हणजे नक्की काय काकाकडनं. पण सध्याची जनरेशन किंवा पद्धत किंवा पिढी हे पूर्ण चेंज झाली. आता varsal म्हणजे सर्वांनी एकत्र यावं, गणपतीची सेवा भावी पूजा करावी व सर्वांनी आनंद लुटावा या सणाचा. आणि दरवर्षी प्रत्येकाने एकत्र यावं आणि ही एन्जॉयमेंट अशीच चालू ठेवावी. चल आता आमच्या घरातली varsal बघूया. Follow us. Shooting चालू आहे varsal म्हणून.
ए,
ए बिलो.
एक होतं ना ते लिक्विड घालायचं ते.
कुठलं लिक्विड?
ते तिखटवालं.
हे कार्यकर्ते आमचे वरसलचे.
आम्ही वर्ष आहे.
मी शिवते तर काढू नको आम्हाला.
हां, अरे मागे सरक तर दिसतच नाही.
आम्ही वर्षाचे आहे.
लाईटच नाही.
अरे कचरा बघ, हे काय बोंबार माहिती नको बाबा.
आम्ही कचराचे आहे.
घडी करणार नाही काय.
ganpati बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती आता आमचा ganpati बघा.
मोरया.
जास्त डेकोरेशन नाही, जास्त काही लवाजमा नाही, साधंच आपलं, फक्त मागे वॉलपेपर, वरची आमची माती जी नॅचरल इन्ग्रेडियंट्सने सजवलेली असते, जी आमच्या शेतात, रानात, डोंगरात सगळीकडे उपलब्ध आहे. आता आम्ही लेट येतो म्हणून आमची माती आता भरगच्च नाही आहे, पण आम्हाला जेवढं जमलं तेवढी आम्ही सजवली. आता ही आमची गौरी, त्याच्या बाजूला आमची ओरिजिनल हळदीची गौरी, हा आमचा महादेव. हे सगळं जसं आहे तसं, जसं माझ्या आजोबांनी चालू केलेलं किंवा त्यांच्या आजोबांनी, त्यांच्या त्यांच्या आजोबांनी चालू केलेलं तसंच आहे. जास्त देखावा नाही, दिव्या पण त्या समया बस एवढंच. आणि बाकी सगळे प्रसाद आता जास्त आणतात सगळं, अगरबत्त्या वगैरे, त्याच्यामुळे ते जास्त आहे. नाहीतर आधी आम्ही लाकडं जळाली त्याच्या निखाऱ्यातून धुरी वगैरे धूप बीप करायचो, पण आता सगळं नवीन झालं, त्याच्यामुळे डायरेक्ट कोण मिळतात तेच वापरतो. पण अजून तरी तसंच जपायचा भरपूर प्रयत्न करतोय आम्ही. एवढं करून सुद्धा अजूनही चिंगमवाले मोदक आमच्याकडे आलेच. हे चिंगमवाले मोदक दरवर्षी येतात आणि आता पण आलेत. त्यांचा खास मान आहे बाप्पाजवळ.
आणि खटखटे लाडवाचा मोदक तो पण टाळा.
हा?
तरी तू टाकलेलं स्टेटसला, जो कोणी चिंगमच्या त्याला गोळा.
एम बंद करू.
हा, काय म्हणतो?